Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तीस मार्चला रविवारी गुढीपाडवा आहे, चैत्र पाडवा आहे. तर आपल्याला या दिवशी गुढी उभारायची असते. नवीन वर्षाची या दिवसापासून सुरुवात होत असते. तर या दिवशी आपण गुढी उभारत असतो. तर या दिवशी गुढी उभारायचीच आहे. यासोबत तुम्हाला मी आज केंद्रानुसार या दिवशी तुम्हाला दोन तोडगे तयार करायचे आहेत. केंद्रानुसार मी तुम्हाला ही माहिती देणार आहे, कारण ही माहिती केंद्रातली आहे. पण हे जे तोडगे आहेत दोन, तुम्ही जर हे केले आणि तुमच्या घरात वर्षभर ठेवले तर तुमच्या घरात कुठल्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. तर ते दोन तोडगे कसे तयार करायचे आहेत, तुम्ही घरच्या घरी ते कसे करू शकतात आणि कुठे ते ठेवायचे आहेत याबद्दल मी थोडक्यात आज तुम्हाला माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्ही हा पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर साईडला जे बेलचं बटन असतं त्याला प्रेस करायला विसरू नका. म्हणजे तुम्ही जर ते प्रेस केलं तर तुम्हाला माझे नवीन येणारे व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील, म्हणजे त्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर या दोन तोडग्यातील एक लाल रंगाचा आणि एक पिवळ्या रंगाचा. तर आधी मी तुम्हाला लाल रंगाच्या तोडग्याबद्दल सांगते. तर आपल्याला लाल रंगाचा तोडगा कसा करायचा आहे, म्हणजे लाल रंगाची पोटली आपल्याला कशी तयार करायची आहे, तर यासाठी तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे. म्हणजे ह्या पोटल्या तुम्हाला केंद्रात सुद्धा मिळून जातील, फक्त सिद्ध तुम्हाला घरीच करायचे आहे. आणि जर तुम्हाला केंद्रात शक्य नसेल, तुमच्या घराजवळ केंद्र नसेल, मिळणार नसेल, तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा या पोटल्या तयार करू शकता. तर दोन पद्धतीने तुम्ही करू शकता. फक्त सिद्ध करताना आपल्याला कोणते कोणते मंत्र म्हणायचे आहे ते मी तुम्हाला सांगते. लाल पोटली बनवण्यासाठी तुम्हाला तीन इंच वडाच्या झाडाची मुळी, एक गोरक्ष चिंच आणि एक रंगारी हिरडा लागणार आहे. या तीन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. कुठल्याही धार्मिक साहित्याच्या दुकानात तुम्हाला या वस्तू मिळून जातील. तर हे सर्व साहित्य तुम्हाला उजव्या हातात घ्यायचं आहे. तुमच्या घरात जो प्रमुख असेल, म्हणजे तुमच्या घरात जो मुख्य माणूस असेल, म्हणजे तुमचे मिस्टर असतील किंवा तुमचे सासरे असतील, जे मोठे असतील त्यांनी हे करायचं आहे. पण त्यांना शक्य नसेल तर स्त्रियांनी केलं तरी देखील चालेल. तर उजव्या हातात तुम्हाला देवासमोर बसायचं आहे, धूपदीप लावायचं, तुम्हाला उजव्या हातात हे सर्व साहित्य घ्यायचं आहे. एक माळ किंवा अकरा माळी स्वामींचा जप करायचा आहे. स्वामींचा जप झाल्यानंतर तुम्हाला पाटावर त्या वस्तू ठेवायच्या आहेत आणि ठेवल्यानंतर त्याची पंचोपचार हळद कुंकू अक्षदा अर्पण करून, फूल अर्पण करून त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. ओम वम वनस्पतये नमः, ओम वम वनस्पतये नमः या मंत्राचा जप करत हा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे आणि खडी साखरेचा नैवेद्य तुम्हाला त्या तोडग्याला दाखवायचा आहे. यानंतर तुम्हाला त्या सर्व वस्तू एका लाल कापडात, एक लाल कापड घ्यायचं, त्यात तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत आणि टाकल्यानंतर तुम्हाला ती पिशवीवरून हाताने शिवून घ्यायची आहे किंवा असं लाल दोऱ्याने बांधून घेतलं तरी देखील चालेल. जसं आपण पोटली तयार करतो कशाही पद्धतीने तुम्ही करू शकता. तर हे बांधल्यानंतर तुम्हाला तुमच्या जो आपला मेन डोर असतो, मुख्य दरवाजा, त्या दरवाजाच्या वरती आतल्या बाजूने, बाहेरच्या बाजूने नाही, आतल्या बाजूने तुम्हाला दरवाजाच्या वरती एका खिळ्यावर तुम्हाला हे अडकवायचं आहे आणि वर्षभर याला असंच ठेवायचं आहे. यानंतर याचं काय करायचं मी ते शेवटी सांगणार आहे की म्हणजे ही पोटली तुम्हाला वर्षभर ठेवायची आहे, त्यानंतर काय करायचं. म्हणून व्हिडिओ कोणी स्किप करू नका, पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. जर तुम्ही हा तोडगा गुढीपाडव्याला केला तर तुमच्या घरात कशाचीच तुम्हाला कमी भासणार नाही. मी स्वतः दरवर्षी हा तोडगा करत असते. तर हा तोडगा जर तुम्ही केला आणि तुमच्या घरात तुम्ही लावला तर काय होईल, तुमच्या घराला किंवा तुमच्या कुटुंबाला कोणाची नजर लागणार नाही, करणी बाधा नजर बाधा काहीच होणार नाही. तुमच्या घराचं एक प्रकारे प्रोटेक्शन होणार आहे. कोणाची वाईट नजर तुमच्या घराला, तुमच्या कुटुंबाला लागणार नाही आणि तुमच्या घरात कधीही आजारपण येणार नाही किंवा आजारपण असेल तर ते निघून जाईल आणि तुमच्या घरात सुख समृद्धी येणार आहे. तुमच्या घरावर काही संकट येणार असेल किंवा संकट असेल तर ते निघून जाणार आहे आणि कुठल्याही प्रकारचं संकट तुमच्या घरावर येणार नाही. म्हणून हा तोडगा सगळ्यांनी करायचा आहे. आता दुसरा तोडगा म्हणजे पिवळा तोडगा, धनधान्य समृद्धीकारक तोडगा. हा पिवळ्या रंगाचा तोडगा आहे. आता हा कसा बनवायचा, यासाठी तुम्हाला तांब्याचा एक गोल तुकडा घ्यायचा आहे. हा तुम्हाला सोनाराच्या दुकानात मिळून जाईल किंवा धार्मिक वस्तूंच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघितलं तर मिळून जाईल. तर तांब्याचा एक गोल तुकडा घ्या, तांब्याच्या छोट्या पादुका घ्या दोन, म्हणजे जोडी लागणार आहे तुम्हाला. एक मूठ नवीन गहू घेताना नवीनच गहू घ्यायचे आणि एक हळदीची गाठ, अखंड हळद येते बघा, तुटलेली फुटलेली नसावी, व्यवस्थित बघून घ्या. म्हणजे हळकुंड येते ती एक तुम्हाला अखंड हळकुंड घ्यायची आहे, व्यवस्थित बघून घ्या. आणि एक मूठ नागकेशर घ्यायची आहे. आता एक पांढऱ्या रंगाचं कापड घ्यायचं आणि हळदीचं पाणी करायचं, त्या पाण्यात ते कापड टाकायचं आणि त्याला तुम्हाला पिवळं करायचं आहे. आणि ते सुकवल्यानंतर, त्या कापडाला सुकवल्यानंतर तुम्हाला त्यात हे सगळं ठेवायचं आहे, पण ते त्याआधी सिद्ध करायचं आहे. आता त्या पिवळ्या पोटलीत तुम्ही हे सगळं साहित्य ठेवायचं आहे आणि त्याला शिवून घ्यायचं आहे किंवा पिवळ्या धाग्याने तुम्हाला त्याला बांधून घ्यायचं आहे. बांधल्यानंतर एका पाटावर तुम्हाला ती पोटली ठेवायची आहे. देवाजवळ बसायचं, धूप दीप लावायचा आणि त्यानंतर तुम्हाला ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा जप करत, हा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. आणि गुगुळचा धूप येतो बघा, असा कप असतो तो गुगुळचा, तो धूप लावायचा आहे आणि तो धूप तुम्हाला त्या पोटलीला दाखवायचा आहे.
आणि हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि खडी साखरेचा नैवेद्य तुम्हाला त्या पोटलीला दाखवायचा आहे. म्हणजे हा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला ही सगळी क्रिया करायची आहे. नंतर तुम्हाला उजव्या हातात ही पोटली घ्यायची आहे. घरातल्या प्रमुखाने केलं किंवा स्त्रियांनी केलं, कोणी घरातल्या एका व्यक्तीने केलं तरी देखील चालेल. तर उजव्या हातात ही पोटली ठेवायची आहे आणि तुम्हाला पोटली हातात ठेवून श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप तुम्हाला करायचा आहे. एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ कुबेर मंत्र. हे सगळे मंत्र तुम्हाला आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात मिळून जातील. जर कुबेर मंत्र तुम्हाला थोडा मोठा वाटला, खूप कठीण वाटला, तो थोडा कठीणच आहे म्हणायला, तर तुम्ही ओम श्री कुबेराय नमः या छोट्याशा मंत्राचा सुद्धा जप करू शकता. आणि यानंतर श्री सुक्तम याचं एक वेळा किंवा सोळा वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. अशा पद्धतीने ही पोटली तुम्हाला सिद्ध करायची आहे. आणि हे सगळं सिद्ध झाल्यानंतर तुम्हाला त्या वस्तूंना गुगुळचा धूप दाखवायचा आहे. कप येतो बघा तो गुगुळचा, तर तो धूप दाखवायचा आणि दाखवल्यानंतर तुम्हाला पिवळ्या दोऱ्याने ती पोटली बांधायची आहे. आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्याला, तुमच्या घराची ईशान्य दिशा कोणती आहे ती बघून घ्या, त्या कोपऱ्यात तुम्हाला एका खिळ्याला ही अडकवून द्यायची आहे. आता मी तुम्हाला दोन तोडगे सांगितले, तर हे दोघं तोडगे तुम्हाला घरी करायचे, तुम्ही घरी करू शकता किंवा स्वामी समर्थांच्या कुठल्याही केंद्रात तुम्हाला या दोन्ही पोटल्या मिळून जातील. हे बघा अशा येतात त्या, अशा शिवून मिळतात बघा. ही पिवळ्या पिवळ्या रंगाची आहे आणि ही लाल रंगाची आहे. मी तुम्हाला यात जे जे साहित्य सांगितलं ते सगळं ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्याला काहीच करायची गरज नाही, काही वस्तू आणायची गरज नाही, त्यात सगळं आहे. मी तुम्हाला हे का सांगितलं की तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही, म्हणजे तुमच्या घराजवळ केंद्र नसेल, तुम्हाला या पोटल्या मिळत नसतील तर तुम्ही स्वतः घरी बनवू शकता. आणि तुम्हाला बनवणं शक्य नसेल, तुम्हाला जर इझिली मिळत असेल तर तुम्ही आणू शकता, पण आणल्यानंतर तुम्हाला ते सिद्ध करायचे, सिद्ध करून येत नाही, फक्त ते तुम्हाला पोटल्या मिळणार आहे. हे सगळे मंत्र म्हणून तुम्हाला त्या पोटल्या सिद्ध करायचे. कुठलीही गोष्ट आपल्याला सिद्ध केल्याशिवाय होत नाही. जेव्हा आपण कुठल्याही गोष्टीला सिद्ध करतो त्यानंतरच तिचा फायदा आपल्याला होत असतो. तर आता पिवळ्या रंगाची पोटली तुम्ही तयार केली आणि ती तुम्ही ईशान्य कोपऱ्यात लावली तर काय होणार आहे, तुमच्या घरात धनधान्याची कधी तुम्हाला कमतरता भासणार नाही. पैसा तुमच्या घरात वर्षभर टिकून राहणार आहे. तुम्हाला हा तोडगा वर्षभर कामी येणार आहे, म्हणजे वर्षभर तुमच्या घरात कशाचीच तुम्हाला कमी भासणार नाही आणि सुख समृद्धी तुमच्या घरात येणार आहे. म्हणजे लक्ष्मी तुमच्या घरी वर्षभर टिकून राहणार आहे, वर्षभर ती तुमच्या घरातनं कुठेही जाणार नाही. तर हा तोडगा केंद्रातला आहे, तर लवकरात लवकर तुम्ही हा तोडगा केंद्रातून घेऊन या. मी दरवर्षी हा तोडगा करत असते म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि आता ज्यांचा मागच्या वर्षाचा तोडगा असेल, म्हणजे मागच्या गुढीपाडव्याला तुम्ही हा तोडगा लावला असेल दोघं, तर आता त्याचं काय करायचं, मागच्या वर्षाचे जे तोडगे आहेत, ज्या पोटल्या आहेत त्या काढायच्या. तर त्या पोटल्या तुम्हाला पाण्याच्या प्रवाहात एखाद्या नदीत किंवा एखादा तलाव असेल त्या तलावात, नदीत किंवा तलावात तुम्हाला प्रवाहित करायचे आहेत. आणि आता या नवीन पोटल्या तुम्हाला लावायचं, असं दरवर्षी करायचं. आता पुढच्या वर्षी परत ह्या पोटल्या काढायच्या, नवीन पोटल्या लावायच्या, प्रत्येक वेळेला सिद्ध करून आपल्याला करायचं. अशा पद्धतीने आपल्याला गुढीपाडव्याला हा तोडगा करायचा असतो. पण हा तुम्ही तोडगा करा, म्हणजे हे तुम्ही तोडगे आणा किंवा तुम्ही घरीच बनवा, तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होणार आहे. कारण मला स्वतः याचा फायदा झाला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. आपण कष्ट करत आहोत, पैसा कमवत आहोत, सगळं करत आहोत, पण त्याला नशिबाची साथ असणं सुद्धा गरजेचं असतं. म्हणून हे छोटे छोटे उपाय, हे तोडगे करत चाला, म्हणजे आपलं आयुष्य अजून सुखी होईल. आणि जर महिलांचे पिरियड्स आले असतील तर त्यांना हा तोडगा करता येणार नाही, तर घरात कोणी दुसरी व्यक्ती असेल तर त्यांनी हा तोडगा केला तरी देखील चालेल. किंवा तुम्हाला सुतक असेल, विटाळ असेल, त्या दिवशी तुम्ही कोणी म्हणजे करू शकत नाही तर अजिबात नाही होणार. तर तुम्ही एखादा बुधवार बघा, म्हणजे गुढीपाडव्यानंतर एखादा बुधवार येईल तर कोणत्याही बुधवारी तुम्ही हा तोडगा करू शकता. पण जास्तीत जास्त प्रयत्न गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा प्रयत्न करा. पण तुम्हाला जर सुतक विटाळ काही असेल तर तुम्ही कोणत्याही बुधवारी हा तोडगा करू शकता. म्हणजे चैत्र महिन्यातच तुम्हाला हा तोडगा सिद्ध करायचा आहे. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.